आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आपल्या देवमामलेदारांच्या श्री यशवंत नगरीत श्री महालक्ष्मी मातेच्या देवस्थानासमोर राजे संभाजी मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी पर्यावरण पूरक होळी साजरी होत असते. त्याचीच खास अभिमानाची बाब म्हणजे सटाणा नगरीत गेल्या आठ ते दहा वर्षापासून निसर्गाच्या संवर्धनासाठी गायीच्या शेणापासून बनवलेल्या गौरीची होळी साजरी करण्यात येते. हे विशेष. सटाणा शहरात गौरीची होळी सुरू करण्याची परंपरा ही पहिली सुरुवात येथील राजे संभाजी मित्रमंडळाने सुरू केली होती. वन विभागाचे अधिकारी फक्त पर्यावरणपूरक होळी साजरी करा असे आवाहन करतात, पण जे मंडळ नेहमीच पर्यावरणपूरक होळी करते त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारत नाही, याचे शैल्य या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले आहे. वृक्ष संवर्धन व निसर्गाची जोपासना व्हावी हा उद्देश मंडळाने डोळ्यासमोर ठेवून सुरू केलेली परंपरा आजही सुरू आहे, याचा सर्वांना सार्थ अभिमान आहे, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते मंगेश भामरे यांनी व्यक्त केली. आमच्या आदर्शवत उपक्रम बघून इतरांनीही हीच अशीच पर्यावरणपूरक होळी साजरी करावी अशी अपेक्षा त्यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना व्यक्त केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.